बातमी. वळूयात पुढच्या बातमीकडे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आज नाशिक मालेगावच्या दौऱ्यावर आहेत. मुंबईत पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा दिशाभूल करणारा आहे. टेस्ट फक्त 3300 केल्या म्हणून मंगळवारी पॉझिटिव्ह संख्या 806 आली, पण मुंबईत परिस्थिती अत्यंत भीषण आहे. फक्त नंबर कमी दाखवण्यासाठी टेस्ट कमी करतायत असा गंभीर आरोप फडणवीसांनी केलाय. ICMRनं आक्रमक टेस्टिंग गाईडलाईन दिली आहे, त्यामुळे टेस्टिंगचा वेग वाढवण्याची आवश्यकता आहे, पण वास्तवात रुग्णांना बेड आणि टेस्ट रिपोर्ट मिळत नाहीयेत वेळेवर. हे रिपोर्ट 24 तासात येणं आवश्यक असतं, पण रिपोर्ट वेळेवर येत नसल्यानं उपचार सुरू होत नाहीयेत आणि मृत्यू दर त्यामुळे वाढतोय असा आरोप सुद्धा फडणवीसांनी केलेला आहे.
टेस्टिंग मोठ्या प्रमाणात वाढवण्याची आवश्यकता आहे. आत्ता कॉन्टॅक्ट ट्रेसिंग चांगलं होत आहे, पण त्या कॉन्टॅक्ट ट्रेसिंग नंतर सर्व हाय रिस्क कॉन्टॅक्टचं टेस्टिंग करणं हे आवश्यक आहे. आणि आता तर ICMRने सिम्टोमॅटिक असो का एसिम्टोमॅटिक असो सगळ्यांचं टेस्टिंग केलं पाहिजे. ॲग्रेसिव्ह टेस्टिंगची ICMRने गाईडलाईन दिली आहे, त्यानुसार या ठिकाणी देखील आता टेस्टिंग वाढवलं पाहिजे. अशा प्रकारे आमची चर्चा विभागीय आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याशी झाली. त्यांनी देखील मान्य केलं आहे की आम्ही टेस्टिंग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवू.
तेव्हा मुंबईमध्ये काल कमी पॉझिटिव्ह रुग्ण आले, त्यामुळे एका बाजूला समाधान व्यक्त केले जात असताना त्यामागचं कारण आहे की टेस्टिंगच कमी केलं गेलं, अशा प्रकारचा आरोप विरोधी पक्षांनी केलेला आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे नाशिक दौऱ्यावर आहेत, त्यावेळेस त्यांनी हा आरोप केला आहे. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं त्यांचं म्हणणं काय होतं?
विलास, मुळात ICMRनं ज्या टेस्ट अग्रेसिव्ह करा अशा प्रकारचे डायरेक्शन्स दिलेले आहे. आणखी मुंबईमध्ये सुद्धा रोज 10 आणि 15,000 अशा प्रकारच्या टेस्ट व्हायच्या, यामुळेच मासमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह रुग्णसंख्या अधिक जास्त यायची. खरं तर फक्त 806 हा आकडा काल मुंबईत आला, पण त्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येतं की फक्त 3300 म्हणजे 3300 टेस्ट केल्या आहेत फक्त. याचमुळे ICMRनं दिलेल्या गाईडलाईनचा हा पूर्णपणे उल्लंघन आहे. मासमध्ये टेस्ट केला पाहिजे, नुसता आकडा कमी दाखवण्यासाठी म्हणून सरकारच्या माध्यमातून दिशाभूल करणारं काम होतं असा गंभीर आरोप केलाय देवेंद्र फडणवीस यांनी. मुळात लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईकरांचं आरोग्य धोका टाकण्याचा हा प्रयत्न आहे. कमी नंबर दाखवण्यासाठी म्हणून टेस्ट कमी केल्या जात आहे आणि याचमुळे मुंबईकरांना मोठा फटका होतोय. मुंबईत परिस्थिती ही अत्यंत भीषण असल्याचा दावा सुद्धा किंवा याचा पुनरुच्चार सुद्धा त्यांनी केला. अँटीजेन किट्स मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झाले. जे हॉटस्पॉट आहे त्या प्रत्येक हॉटस्पॉटवर मासमध्ये अँटीजेन किटच्या माध्यमातून तपासणी केली पाहिजे या मागणीवर सुद्धा ते ठाम होते. राज्य सरकारनं मुंबईकरांच्या आरोग्याशी खेळू नये, मुंबईकरांना अडचणीत टाकू नये आणि कमी टेस्ट करून कमी पॉझिटिव्ह रुग्णसंख्या म्हणजे आकड्यांचा खेळ दाखवण्याचा चुकीचा प्रयत्न करू नये, यामुळे नुकसान जे आहे ते शेवटी मुंबईकरांचंच होणार आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. विलास.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यानंतर आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. मास्कची किंमत सर्वत्र स्थिर करण्याबद्दल सरकार भूमिका घेणार असं सांगण्यात आलेलं आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी ही माहिती दिली आहे. मास्कचा काळा बाजार रोखण्यासाठी हे महत्त्वाचं पाऊल उचललं जाईल. ग्लोबल हॉस्पिटल प्रकरणी दोषींवर कारवाई करणार असल्याचं सुद्धा टोपे यांनी म्हटलंय. कुणाचीही गय केली जाणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. प्रिस्क्रिप्शनशिवाय कोरोना टेस्ट केल्या जातील अशी माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
जे लोक एक महत्त्व पहिला फॅक्टर तो असा की आपल्याला नंबर ऑफ टेस्ट्स वाढवल्या पाहिजे. नंबर ऑफ टेस्ट्स वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी असं सांगितलेलं आहे की 140 tests per million per day हे असायला हवं प्रत्येक जिल्ह्याचं. तर त्या दृष्टिकोनातून आपण टेस्टिंग फॅसिलिटीज वाढवायची आवश्यकता आहे आणि म्हणून हा मुख्य मुद्दा लक्षात घेऊन टेस्टिंग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जो आज एक छोटा अडथळा होता की डॉक्टर्सकडे जा, डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन घेऊन नंतर लॅबमध्ये जा, त्याच्याऐवजी जर कोणाला स्वतःला सिम्पटम वाटले तर तो जाऊन टेस्टिंग करू शकतो. लॅब्सला सूचना एवढ्याच आहेत की शक्यतो जे काही ICMRचा प्रोटोकॉल आहे टेस्टिंगचा तो फॉलो करा.
राजीव गांधी फाउंडेशनचं चौकशी प्रकरणी ईडीच्या विशेष संचालकांच्या नेतृत्वात समितीचं गठन करण्यात आलंय. गृह मंत्रालय या प्रकरणी समिती स्थापन करणार आहे. त्यामुळे गांधी परिवाराला केंद्र सरकारचा हा मोठा धक्का मानला जातोय. तसंच राजीव गांधी फाउंडेशनच्या चौकशीसोबत इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टची सुद्धा चौकशी होणार आहे.
विचारांच्या काही संस्थांवर ईडीची चौकशी होणार अशा प्रकारची बातमी आज आलेली आहे. खरं म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या असलेल्या केंद्र सरकारकडून यापेक्षा वेगळी अपेक्षा कोणालाच करता येणार नाही. काँग्रेस पक्ष आमचे नेते प्रश्न विचारतायत, त्यांच्यावर धाक कसा निर्माण करता येईल, दहशत कशी निर्माण करता येईल याकरता म्हणून त्यांची चौकशी ही त्यांची राजनीतीची पद्धत आहे. दहशत ही पद्धत आहे, त्यांची लोकशाही ही पद्धत नाही, लोकशाही मार्गाने जाण्याची पद्धत नाही आणि त्याचा हा परिणाम मला दिसतो आहे. परंतु अशा पद्धतीच्या दहशतीला काही झालं तरी काँग्रेस घाबरणार नाही. काँग्रेस प्रश्न विचारत राहणार आणि जनतेच्या हिताकरता विचारत राहणार.
सिंधुदुर्गात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं अनेक भागात पाणी भरलंय. तिलारी खोऱ्यात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे तिलारी धरणातून केव्हाही पाणी सोडलं जाऊ शकतं आणि याच कारणानं नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. दरम्यान सिंधुदुर्गातील कसाल पुलाजवळ हायवेला लागून असलेल्या 3 घरांना पाण्यानं वेढलंय, त्यामुळे स्थानिकांनी जीव धोक्यात घालून घरातल्यांना बाहेर काढायला सुरुवात केली आहे. हायवे चौपदरीकरणात पाण्याचे नैसर्गिक जे प्रवाह आहेत ते ठेकेदारानं बदलले, त्यामुळे पुराचा फटका आता नागरिकांना बसू लागलाय. तेव्हा आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून, विशेषतः गेल्या 3-4 दिवसापासून कोकणातला जो पावसाचं प्रमाण आहे ते प्रचंड वाढलेलं आहे. मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या पावसाच्या संकटामध्ये तिथं जे काम करण्यात आलेलं आहे चौपदरीकरणाचं, हायवेचं, त्या चौपदरीकरणाच्या कामामध्ये प्रवाह बदलले गेले, त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. दिनेश, हे जे सगळे अडकलेले होते पुरामध्ये त्या सगळ्यांना बाहेर काढलं गेलंय का आणि आताची पुराची परिस्थिती तिथं नेमकी कशी आहे?
विलास, अजूनही पाऊस सुरू आहे. हे जे सर्व अडकलेले होते, खरं तर हा पूर त्यांनी पहिल्यांदाच पाहिला, असा कधीच आला नव्हता. हायवेचा जो भराव घातला गेला चुकीच्या पद्धतीने, त्यामुळे सगळं पाणी अडून या घरांमध्ये गेलं. 4 घरं आहेत, तिथे अजूनही पाणी आहे, परंतु 4 घरातल्या जवळपास 8 ते 10 माणसांना स्थानिकांनी दोरीच्या साहाय्याने आणि उचलून आणून सुरक्षित ठिकाणी आणलेलं आहे. सगळं महसूल आणि इतर प्रशासन याच्या आतच त्यांनी खरं तर ही सगळी कामगिरी केलेली आहे, कारण पाणी वाढत जातंय असं बघून ते पुढे सरसावले स्थानिक. केवळ इथेच नाही तर अनेक ठिकाणी हायवेच्या आजूबाजूला असलेल्या अनेक कॉलनीजमध्ये पाणी घुसलेलं आहे. मग ती ओरोसी जैतापकर कॉलनी असेल, आणखी इतर भाग असतील, हायवे लगतची सगळी गावं असतील, त्या गावांमध्ये शेती पाण्याखाली आहे. आणि हे केवळ आणि केवळ फक्त नैसर्गिक पाण्याचे स्रोत जे हायवेच्या ठेकेदाराने कोणताही विचार न करता भराव घालत गेल्यामुळे बंद झाले आणि त्या बंद झाल्यामुळे हे सगळं पाणी निचरा न होता गावागावांमध्ये, घराघरांमध्ये घुसलेलं आहे आणि त्यामुळे याचा फटका या लोकांना बसतो आहे. खरं तर ही परिस्थिती आता 4 तासाच्या पावसानंतरची झालेली आहे. आणखी जर पाऊस सुरू झाला तर मात्र ही परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते, कारण आज आणि उद्या पुन्हा 24 तासामध्ये मुसळधार पाऊस पडेल असा इशाराही हवामान खात्याने दिलेला आहे. हे सगळं पाहता या भागातल्या लोकांना आता अलर्ट राहावं लागणार आहे.
हां,
प्रशासनाने त्याचा इशाराही दिलेला आहे आणि त्या परिस्थितीमध्ये एकतर लॉकडाऊनच्या काळामध्ये बाहेर पडायचा कसं हा खरा प्रश्न असताना सुद्धा जीव जर धोक्यात असेल तर लोक स्वतः बाहेर पडून इतरांना वाचवत आहेत, अशा सध्या ही परिस्थिती आहे.
धन्यवाद दिनेश, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
सिंधुदुर्गात सुद्धा मुसळधार पाऊस सुरू आहे. गावागावातल्या नद्यांना पाणी आलं असून अनेक भागातली शेती पाण्याखाली गेली आहे. इतकंच नाही तर मुंबई गोवा हायवे जागोजागी पाण्यानं भरलाय. मालवण तालुक्याला पावसानं तर अक्षरशः झोडपून काढलंय. घुमडे गावातलं घुमडाई देवीचं मंदिर पाण्यानं वेढलं गेलं. शिवाय हायवे चौपदरीकरणासाठी करण्यात आलेल्या चुकीच्या भरावानं पाण्याचे प्रवाह बदलून ओरोस जैतपकर कॉलनीमध्ये पाणी भरलं. मालवण कुडाळ तालुक्यात पावसाचा जोर कायम असून असाच पाऊस सुरू राहिला तर 3 तासात जिल्ह्यात अनेक भागात पूरपरिस्थितीची परिस्थिती निर्माण होऊ शकते.